CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होणार, दादा भुसे यांचा दावा. महाराष्ट्रातील महायुतीत तणाव वाढत असताना मंत्री दादा भुसे यांनी दावा केला की एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होतील. दरम्यान भाजप, शिवसेना, शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार यांच्यातील आरोप प्रत्यारोपांनी वातावरण तापले आहे. संख्याबळानुसार शिंदे गट वेगळा पडल्यास त्यांच्याकडे फक्त 57 आमदार उरतात, तर भाजप, अजित गट मिळून 174 आमदारांचा मजबूत आकडा गाठू शकतात. त्यामुळे 2 तारखेनंतरच्या भूकंप चर्चांना फक्त अफवा मानले जात आहे. डिटवाह चक्रीवादळाचा प्रभाव, हलक्या सरींचा अंदाज. भारतीय हवामान विभागाने सांगितले आहे की बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या डिटवाह चक्रीवादळाचा प्रभाव आज नोव्हेंबर 29 राज्यात दिसू शकतो. दिवसभर आकाश ढगाळ राहण्याची शक्यता असून काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पडू शकतात. तसेच किमान तापमानात वाढ होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. 2 ऑगस्ट 2027 ते 21व्या शतकातील सर्वात मोठे सूर्यग्रहण दिसणार. 2 ऑगस्ट 2027 रोजी 6 मिनिटे 23 सेकंदांचा विलक्षण खग्रास सूर्यग्रहण दिसणार आहे. सूर्य पूर्ण झाकल्याने तापमान घटेल, दिवसा तारेही दिसू शकतील. अटलांटिकपासून सुरू होणारे हे ग्रहण स्पेन, मोरोक्को, इजिप्त व मध्य पूर्वेतील काही भागातून जाणार आहे. शास्त्रज्ञांना सूर्याच्या कोरोना आणि वातावरणातील बदलांचा अभ्यास करण्याची मोठी संधी मिळणार आहे. असे ग्रहण पुन्हा 2114 मध्ये दिसेल. गोव्यातील 56व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात रजनीकांतांना आयुष्यगौरव पुरस्कार. गोव्यात आज नोव्हेंबर 28 झालेल्या 56व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सुपरस्टार रजनीकांत यांना आयुष्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सन्मान स्वीकारताना रजनीकांत म्हणाले, तमिळ जनतेचे मी मनःपूर्वक आभार मानतो. माझा 50 वर्षांचा चित्रपट प्रवास जणू 10 वर्षातच गेला. मी 100 जन्म घेतले तरीही पुन्हा अभिनेता रजनीकांत म्हणूनच जन्म घ्यायला आवडेल. रजनीकांतांच्या या वक्तव्याने चाहत्यांनीही आनंद व्यक्त केला. मुलानेच केली आई अन प्रियकराची हत्या. हरियाणातील सिरसा येथे धक्कादायक दुहेरी हत्याकांड उघड झाले आहे. राजकुमार नावाच्या तरुणाने आई अंगुरी देवी आणि तिच्या प्रियकर लेखराज यांना रात्री रंगेहाथ पकडताच रागाच्या भरात स्कार्फने गळा आवळून ठार मारले. नंतर दोन्ही मृतदेह गाडीत ठेवून तो थेट पोलीस ठाण्यात पोहोचला. पोलिसांनी गाडी उघडली तेव्हा मृतदेह पाहून अधिकारी चक्रावले. मुलाने आईचे शेजाऱ्यासोबतचे अवैध संबंध असल्याच्या संशयावरून हत्या केल्याचे कबूल केले. प्रकरणाची चौकशी सुरू आहे. गेम झोनवर पोलिसांचा छापा, मालकासह तिघांना अटक. कल्याण पूर्वेकडील चिंचपाडा रोडवरील जॉयस्टिक जंगल नावाच्या गेम झोनवर कोळसेवाडी पोलिसांनी कारवाई केली आहे. मंगळवारी टाकलेल्या धाडीत अल्पवयीन मुलांना नियमबाह्य प्रवेश देऊन गैरप्रकार आणि अश्लील चाळे सुरू असल्याचे उघड झाले. गेम झोनच्या मालकासह तिघांना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर विविध कलमांनुसार गुन्हा दाखल झाला आहे.
पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी पालकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.